मुंबईत मनसे कामगार सेनेतील दोन गटात राडा झालेला आहे. साकीनाक्यातली ही घटना आहे. मनसेच्या एका गटानं दुसऱ्या गटावर तलवारीनं हल्ला केलाय. अगदी रक्तबंबाळ होईपर्यंत एकमेकांवर हल्ला करण्यात आलेला होता आणि या हल्ल्यामध्ये दोन ते तीन जण गंभीर जखमी झालेले आहेत. पोलिसांनी या प्रकरणी आता एफ I R देखील नोंदवलेला आहे. मनसेच्या दोन गटामध्ये हा हल्ला झालेला आहे. देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. देवेंद्र, नेमकं कारण काय होतं मनसेच्या कार्यकर्त्यांचं आपापसात भिडण्यामागे?
स्नेहिल, मनसेच्या दोन गटातला अंतर्गत वाद जो आहे तो चव्हाट्यावर आलेला आहे आणि काल रात्री साकीनाका परिसरात ही झालेली घटना आहे. कामगार सेनेतील हे दोन गट आहेत आणि अंतर्गत वाद आणि आर्थिक वादातून या दोन गटामध्ये जो आहे तो राडा झालेला आहे. यामध्ये एका गटाने दुसऱ्या गटातील जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती तलवारीने हल्ला केलेला आहे. तशा पद्धतीचे व्हिडिओ जे आहेत ते समोर आलेले आहेत. दोन ते तीन लोक जे आहेत ते यामध्ये जखमी झालेले आहेत. त्यांच्यावरती राजावाडी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. पोलिसांनी या सगळ्या घटना प्रकरणी एफ I R नोंदवलेला आहे आणि अधिकचा तपास जे आहे ते पोलिसांकडून केला जातोय.
तर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय मनसेच्या दोन गटामध्येच हाणामारी झालेली आहे. चक्क तलवारीनं एकमेकांवर हल्ला करण्यात आलाय आणि दोन ते तीन जण जे जखमी आहेत त्यांच्यावर राजावाडी रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत.